अ, भाऊ, या ठिकाणी आमदार चंद्रकांत पाटील यांच्यातर्फे आरोप करण्यात येत आहे की आपले कार्यकर्ते बोगस मतदान करत आहे. आदर्श केंद्रावर या ठिकाणी मोठा गोंधळ झाल्याचा प्रकार समोर आला आहे. काय सांगाल?
शहरामध्ये बोगस मतदानाचा प्रकार उघडकीस आला आता आणि आमदारांनी त्याच्यावर प्रतिक्रिया केलेली आहे. खरं म्हणजे हे जे दोन बोगस मतदार पकडण्यात आलेले आहे, कट्टर शिवसैनिक आहे. सागर रवींद्र बडे यांचे वडील जे आहे रवींद्र बडे, ते सालबर्डी जे आमच्या जवळचं गाव आहे त्याचे शाखा प्रमुख आहे आता या क्षणाला. आणि दुसरा जो अमर प्रमोद बडे आहे हाही या ठिकाणी शिवसैनिक आहे. म्हणजे मग कुणाच्या माणसं बोगस मतदान करत आहे? तुमच्या शाखा प्रमुखाचा मुलगा त्या ठिकाणी मतदान करायला आलेला बोगस मतदानात पकडला गेलेला आहे. पोलिसांना मी स्वतः सांगितलं की या ठिकाणी एक कठोर कारवाई केली पाहिजे आणि यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे. दुसरा या शहरात दुसरं या शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर गुंडगिरी आहे. या ठिकाणी तुम्हाला मी आता व्हिज्युअल्स काही दाखवणार आहे. म्हणजे आमदार आणि त्याचे सहकारी इतकी दहशत पसरून राहिले शहरामध्ये. आमदारांचा एक व्हिडिओ माझ्याकडे आहे, तो तुम्हाला मी दाखवतो आणि तुम्हाला शेअर करतो लागल्यास. आमदार पुढे आहे आणि शंभर मोटरसायकल त्याच्या मागे आहे आणि त्या शंभर मोटरसायकल दोनशे माणसं बसलेले आहेत आणि हे सर्वचे सर्व गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत, जळगाववरून आणलेले आहे. त्या ठिकाणी पाच गाड्या, पाच सहा गाड्या ज्या कार त्यांच्या मागे धावत आहे त्याही ज-, जळगाव शहरातल्या आहे. जैनाबाद म्हणून जो कुख्यात भाग आहे, गुंडागर्दीचा भाग आहे, तिथून आणलेले सारेचे सारे गुंड आहेत. आणि गुंडगिरी पोलिसांच्या निदर्शनास आम्ही लावून दाखवून दिलेली आहे. पोलिसांनी आता त्या ठिकाणी एस आर पी पाठवलेली आहे. आणि या ठिकाणी गुंडागर्दी करून, दहशतवाद करून आमदारच या ठिकाणी हे कृत्य करत आहे आणि उलट चोराच्या उलट्या बोंबा याप्रमाणे आरोप करताय. मी तर पुराव्यानिशी तुम्हाला हे सगळेचे सगळे व्हिज्युअल्स तुमच्या तुम्हाला दाखवतो, या ठिकाणी दाखवतो. म्हणजे आमदार पुढे आणि शंभर मोटरसायकली मागे, कुठला नियम आहे? आणि दहशतवाद चाललेला आहे सगळ्याचा सगळा. ही गुंडागर्दी का चाललेली आहे याच्यासाठी, आपल्या पोरीसाठी? हे बघा हे चाललेलं आहे. आता याच्या पुढे गाडी गेलेली आहे आमदारांची आणि या मोटरसायकली त्याच्या मागे आहे. शंभर मोटरसायकली आहे. आणि दुसरं तुम्हाला दाखवतो, हे तर अजून आहेच मोटरसायकल येऊनच राहिलेले आहे. शंभराच्या वर मोटरसायकल आणि दोनशे माणसं गुंड आहे सगळेचे सगळे. हे हिस्ट्री शीटर गुंड आहे, तडीपार गुंड आहे या ठिकाणी. आणि दुसरा एक व्हिज्युअल याच्यामध्ये दाखवतो तुम्हाला की त्या ठिकाणी आमदारांची गाडी समोर आहे.
गाडी समोर आहे आणि त्याच्या गाडीमागे जे आहे ह्या अशा जैनाबादच्या गाड्या, यांचे नंबर पाहिले तर जैनाबाद म्हणजे त्या गुंडांचे नंबर आहे. मला माहिती आहे, मी सगळ्यांना जवळपास ओळखतो की जैनाबाद वगैरे सगळे गुंड माझ्या ओळखीचे आहे. हे गुंड आता या ठिकाणी आले आहे आणि मला भीती आहे की आता हे बूथ कॅप्चरिंग करू शकतील आणि बूथ कॅप्चरिंगच्या याच्या त्यांनी या ठिकाणी हे सगळं केलेलं आहे. पोलिसांकडे या संदर्भात तक्रार केलेली आहे. पोलिसांनी या ठिकाणी शंभर शंभर गाड्या त्याच्या मागे याची माहिती आहे आणि या ठिकाणी आमदाराच्या मागे पाच गाड्या ज्या जैनाबादच्या गुंडांच्या आहेत, त्या शस्त्र आहे, शस्त्रास्त्रासहित ते फिरताय. या छोट्याशा गावामध्ये असे प्रकार आम्ही कधी पाहिले नाही, पण आज अनुभवत आहे आणि त्यामुळे बूथ कॅप्चरिंगची भीती आहे. निवडणूक आयोगाने आम्ही या संदर्भातली सूचना केलेली आहे, पोलिसांनी या संदर्भामध्ये तक्रार केलेली आहे.
कधीचा व्हिडिओ
आत्ता आत्ताच आहे. हे सगळे व्हिडिओ जे आहेत ते एक तासाच्या आतले आहे, आत्ताचे. आणि हे तीन आणि चार वार्डामधला हा व्हिडिओ आहे, शंभर लोकांचा घेऊन जातानाचा. आणि हा जो मोटरचा व्हिडिओ आहे नऊ आणि सात आपल्या सोळा आणि सतरा या वार्डामधले हे व्हिडिओ आहेत. आणि या ठिकाणी काय करतायत एकंदरीत यंत्रणा म्हणजे बूथ कॅप्चरिंग होण्याची भीती आहे, मारामारी आहे, शस्त्र घेऊन हे लोक फिरता आहे. इतकी गुंडगर्दी या शहरामध्ये चालू आहे. आमदार आम्हाला म्हणतो, आम्ही नेहमी सांगत आलो की या शहरातले गुंडगर्दी जी आहे ते कमी करण्यासाठी आम्ही एकत्र आलेलो आहे. आम्हाला भाजप बीजप काही घेणं देणं नाही आहे, पण ही गुंडगर्दी केली पाहिजे. आता हे ते व्हिज्युअलच आहे, या ठिकाणी दिसतंय की आमदार पुढे चाललाय, शंभर गाड्या मागे चाललेल्या आहे. हे काय चाललंय या याच्यामध्ये? पोलिसांनी याची कठोर दखल घ्यावी, एस आर पी घ्यावे आणि जेवढ्या मोटरसायकली जेवढे ह्या व्हिज्युअलमध्ये आहे त्यांच्या विरुद्ध कारवाई करावी.
जो आहे, काही आचारसंहिता असतात निवडणूक आयोगाच्या, त्या कुठेच पाळल्या जात नाही असं काही चित्र तुम्हाला दिसतंय का? आणि यावर तुम्ही गृहमंत्री म्हणा किंवा राज्य सरकारशी काही चर्चा करणार आहात?
नाही, या संदर्भामध्ये आचारसंहिता इथं जवळजवळ नाहीच. गुंडागर्दीच तुम्हाला दाखवली स्वतः, शंभर शंभर गाड्या घेऊन आज कशा काय जाऊ शकतात, पाच पाच गाड्या त्याच्यामध्ये शस्त्र घेऊन कशा काय जाऊ शकतात. आणि या ठिकाणी मी गृहमंत्री वगैरेकडे तक्रार नाही केली, पण निवडणूक आयोगाकडे तक्रार या संदर्भातलं केली.
हो, आपण आता म्हटलं की इथले गुन्हेगारांना आपण ओळखतो, म्हणजे हे नेमकं काय काय आपल्याला सांगायचं आहे ते जरा थोडं स्पष्ट.
नाही, गुन्हेगारांचे चेहरे माझ्या ओळखीचेच आहेत ना.
हा.
बऱ्याच ठिकाणी आता मी पालकमंत्री होतो, चाळीस वर्ष राजकारणामध्ये आहे, कोण गुन्हेगार आहे, कोण वाळूचे ठेकेदार आहे, जळगाव शहरातले सगळे वाळूवाले वगैरे घेऊन आलेले आहेत त्या ठिकाणी, सगळे वाळू माफिया दिसत आहेत त्याच्यामध्ये. आता या संदर्भामध्ये जी कारवाई करायची तर पोलिसांनी करायची. तुमच्या समोर आता व्हिज्युअल आहे, निवडणूक आयोगाने याच्यात दखल घेऊन कारवाई करण्याची आवश्यकता आहे.
ओके.